नमस्कार, maharashtrian pangatमध्ये आज आपण अगदी मार्केटसारखी घरच्या घरी shengdana papdi कशी तयार करायची ते आज आपण बघणार आहोत. सध्या थंडीचे दिवस सुरू आहे आणि थंडीच्या दिवसांमध्ये गुळाचे पदार्थ खाण्यामुळे आपल्या शरीराला खूप जास्त फायदे होतात आणि त्यामुळे गुळाचे पदार्थ हे थंडीच्या दिवसांमध्ये खायलाच पाहिजे. तर त्याच निमित्ताने आज आपण अगदी ही मार्केटसारखी आणि घरच्या घरी अगदी अशी कुरकुरीत shengdana papdi कशी तयार करायची तेच बघणार आहोत. तर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे shengdana papdi तयार करण्याकरिता सगळ्यात आधी आपण शेंगदाणा व गुळाचं प्रमाण किती घ्यायला पाहिजे ते बघून घेऊयात. तर मी इथे दोन्ही पदार्थ एकाच भांड्याने एक समान असे मोजून घेतलेले आहे. जितके आपण शेंगदाणे घेऊ तेवढेच आपल्याला यामध्ये गूळ घ्यायचा आहे. तर गूळ अशा पद्धतीने किसून घ्यायचा आहे, म्हणजेच गुळाचं प्रमाण आपल्याला लक्षात येतं, म्हणजेच दोन्ही पदार्थ आपल्याला समान घ्यायचे आहे. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला हे शेंगदाणे अगदी कमी गॅसवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे खूप मोठ्या गॅसवर भाजल्यानंतर शेंगदाणे फक्त बाहेरून करपून जातात, पण ते आतपर्यंत क्रिस्पी असे भाजले जात नाही. त्यामुळे आपल्याला अगदी कमी गॅसवर हे शेंगदाणे हळूहळू भाजून घ्यायचे आहे, म्हणजेच ते आतपर्यंत छान क्रिस्पी होतात. आता इथे तुम्ही इथे बघू शकता अगदी असा तडतड आवाज इथे यायला लागलेला आहे. यासोबतच शेंगदाण्याची सालं सुद्धा सुटायला लागलेली आहे, म्हणजेच इथे शेंगदाणे परफेक्ट असे भाजून तयार झालेले आहे. आता सगळ्यात आधी मी इथे गॅस बंद केला आणि आता हे शेंगदाणे आपल्याला एखाद्या सुती कपड्यावर पसरवून ठेवायचे आहे आणि याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे आहे. म्हणजेच पूर्ण थंड झाल्यानंतर या शेंगदाण्यांची सालं सुटायला अगदी सोपं पडतात, म्हणजेच लवकर असे सालं निघून जातात. त्यानंतर आता एखाद्या वजनी भांड्याने अशा पद्धतीने या शेंगदाण्यांना मॅश करायचं आहे, म्हणजे शेंगदाणे अगदी असे लवकर कट देखील होतात आणि त्याबरोबरच याची सालंसुद्धा निघायला अगदी सोपं होते. तर अशा पद्धतीने मी इथे पूर्ण शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहे आणि शेंगदाणे इथे बघू शकता पूर्ण असे छान इथे कट देखील झालेले आहे. आता इथे एखाद्या चाळणीने अशा पद्धतीने आपल्याला गाळून घ्यायचे आहे. तर इथे मी याच पद्धतीने सगळे शेंगदाणे छान साफ करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने इथे शेंगदाणे पापडी तयार करण्याकरिता आपली पूर्वतयारी झालेली आहे. आता आपण दुसरी तयारी सुद्धा करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात आधी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे. तर गूळ तुम्ही अगदी अशा पद्धतीने छान असा बारीक कट करून घ्या आणि नंतरच तुम्ही शेंगदाणा पापडीकरिता वापरा. म्हणजेच अशा पद्धतीचा गूळ घेतल्यानंतर हा गूळ वितळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी सहजपणे वितळला जातो. आता इथे सगळ्यात आधी अगदी नाश्त्याच्या 2 चमच्याभर मी इथे पाणी टाकलेलं आहे. खूप जास्त पाणी टाकू नका.
अगदी थोड्या पाण्यामध्ये सुद्धा याचा पाक अगदी असा छान बनून तयार होतो. आणि आता इथे गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर सगळ्यात आधी हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे बघू शकता हा गूळ असा पूर्णपणे वितळला. तर इथे shengdana papdi तयार करत असताना आपल्याला इकडे दुसरी तयारी सुद्धा करून घ्यायची आहे. तर इकडे गुळाचा पाक येईपर्यंत आपल्याला अशा पद्धतीने ज्यावर आपल्याला shengdana papdi तयार करायची आहे त्यावर अशा पद्धतीने सगळीकडे छान तेल लावून घ्यायचं आहे. जर इथे तुमच्याकडे बटर पेपर असेल तर तुम्ही इथे तो देखील वापरू शकता. आणि इथे ताटाला देखील मी इथे छान असं तेल लावून घेतलं आणि इथे तोवर तुम्ही इथे बघू शकता इथे पाक सुद्धा असा भरपूर असा आलेला आहे. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला एक चमचा साजूक तूप आपल्याला यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही इथे तेल टाकलं तरी सुद्धा चालेल. तर इथे तूप टाकल्यानंतर हे पुन्हा असं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि गुळाचा छान असा अगदी असा लालसर रंग येईपर्यंत आपल्याला याचा पूर्णपणे पाक तयार करायचा आहे. आता इथे परफेक्ट असा पाक ओळखण्याकरिता सगळ्यात आधी आपल्याला एखाद्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये आपल्याला हा पाक अगदी थोडासा टाकून बघायचा आहे आणि थोडा वेळ आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि इकडे या पाकाला अगदी कमी गॅसवर एकसारखं असं हलवत राहायचं आहे. आता इथे थोडा वेळ झाल्यानंतर हा पाक आपल्याला चेक करायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हा पाक पाण्यामध्ये टाकल्यानंतर अगदी असा काचासारखा बनून तयार झालेला आहे. म्हणजेच इथे हा पाक परफेक्ट असा बनून तयार झालेला आहे आणि इथे गुळाचा रंग देखील एकदम असा छान लालसर इथे आलेला आहे. आता त्यानंतर इथे सगळ्यात आधी आपल्याला पाव चमचा इतका आपल्याला खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे आणि याला पुन्हा असं 3-4 मिनिटांकरिता अगदी कमी गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे सोडा टाकल्यानंतर हा पाक असा पुन्हा असा छान फुलून वरती आलेला आहे. तर सगळ्यात आधी मी इथे 3-4 मिनिट हा पाक पुन्हा असा शिजवून घेतला. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहे आणि गरमागरम पाक असतानाच आपल्याला हे पटापट शेंगदाणे यामध्ये मिक्स करायचे आहे, कारण थंडीच्या दिवसांमध्ये हे पटकन असं घट्ट यायला मदत होते. त्यामुळे लवकरात लवकर अगदी गरमागरम असताना हे शेंगदाणे आपल्याला या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅस देखील बंद करून घ्यायचा आहे. तर इथे मी पाकामध्ये शेंगदाणे छान मिक्स केलेले आहे. आता त्यानंतर ज्यावर आता आपल्याला shengdana papdi तयार करायची आहे त्यावर आता हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पुन्हा सांगते, ज्यावर आपल्याला shengdana papdi तयार करायची आहे त्याला सगळ्यात आधी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण गरमागरम असताना आपल्याला पटकन असं पसरवून घ्यायचं आहे. तर इथे या ताटावर मी इथे पातळ असा थर या शेंगदाणे पापडीचा छान असा पसरवून घेत आहे. तर इथे तुम्ही लाटण्याच्या मदतीने किंवा अशा पद्धतीने कुठल्याही पसरट भांड्याने छान असं याला प्रेस करून घ्यायचं आहे. तर ज्या भांड्याने किंवा लाटण्याने आपण प्रेस करून घेणार आहोत त्याला सुद्धा आपल्याला सगळ्यात आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अगदी पातळ थर आपल्याला याचा द्यायचा आहे. तर याला असं वरून प्रेस केल्यामुळे शेंगदाणे पापडी एकदम अशी वरून सुद्धा एकसारखी होते आणि ते दिसायलाही खूप सुंदर दिसते. तर अशा पद्धतीने मी इथे हे सगळं छान असं गरमागरम असतानाच पसरवून घेतलेलं आहे. आता इथे हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला हे गरमागरम असतानाच याचे आपल्याला पीसेस सुद्धा कट करून ठेवायचे आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार पीसेस कट करून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने मी इथे सगळे पीसेस छान असे कट करून घेतले आणि आता याला एका तासाकरिता आपल्याला हे असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे आता एक तास झालेला आहे आणि एका तासानंतर इथे तुम्ही बघू शकता ही शेंगदाणा पापडी छान अशी ड्राय झालेली आहे. तर सगळ्यात आधी आपण हे बाजूचे पीसेस काढून घेणार आहोत. तर इथे हे बाजूचे पीसेस अगदी सहजपणे निघून आलेले आहे आणि इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यात आधी सुरीने किंवा अशा पद्धतीने सराट्याच्या मदतीने हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथे अगदी सहजपणे इथे ही शेंगदाणा पापडी निघालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता दोन्ही बाजू शेंगदाणे पापडीच्या छान अगदी मार्केटसारख्या दिसत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील एकदा तरी शेंगदाणा पापडी नक्की ट्राय करून बघा. तर इथे मी जो साईडचा पीसेस होता तो मी तुम्हाला आधी दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता ही पापडी एकदम अशी छान कुरकुरीत झालेली आहे. तर एकदम अशी मार्केटसारखी खुसखुशीत कुरकुरीत अशी शेंगदाणा पापडी बनवून इथे तयार झालेली आहे, तीही एकदम अशा सोप्या पद्धतीने आणि दिसायला देखील तेवढीच भारी. तर तुम्हाला ही आजची शेंगदाणा पापडीची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे maharashtrian pangatला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.